पण गंमत म्हणजे ही.
हे केवढूशे.
हो, <laughs> छोटे छोटे केळ. संभाजीनगरची चवळा भेळ. जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर माहिती नाही काय झालं, तर एक एक करून आम्ही सगळेजण झोपलो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे हरितालिका आणि तुम्हा सगळ्यांना हरितालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. माझी जस्ट पूजा आटोपलेली आहे. खूप घाई, पटपट पटपट सकाळी उठून सगळं, कारण मी आता मैत्रिणीकडे आहे आणि जेवढ्या गोष्टी आहेत माझ्याकडे, जेवढ्या गोष्टी मी घेऊन आले किंवा इथे अवेलेबल आहे, तेवढ्यात आम्ही सगळं काम केलं आणि छान पूजा झाली. दिवसावर पूजा केल्यानंतर छान वाटते. आणि जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही थोडं डेकोरेशनचं काम केलेलं आहे. आजही आम्ही डेकोरेशनचं बरंचसं काम करणार आहोत, तर आज तुम्हाला तेही मी शेअर करणार आहे सोबतच. तर आणि माझे जे व्हिडिओज आहे, एक दिवस कदाचित लेट होईल, जशी आजची तारीख जी आहे 6 तारीख आहे, कारण ऑलरेडी जे जर्मनीमध्ये आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी ज्या नोकऱ्या उपलब्ध आहे त्या रिलेटेड मी खूप व्हिडिओसाठी मेहनत घेतली आहे आणि त्यात ऑफकोर्स माझा वेळ जातो आहे. तर त्याही व्हिडिओ आहे आणि या पण, तर थोडेसे मिसमॅच होऊ शकतो डेट्स वगैरे, तर तेवढं फक्त प्लीज कन्सिडर करून घ्याल. आणि तुमच्याकडे हरितालिका कशी सेलिब्रेट करतात तर मला कॉमेंट करून लिहून पाठवाल किंवा इंस्टाग्रामवर फोटोज पाठवाल तरी चालेल. कारण मी पुण्याला जे आहे ना, छोट्या छोट्या छान बाहुल्या असतात, म्हणजे मूर्ती असतात छोट्या छोट्या आणि त्याची पूजा केली जाते. पण विदर्भात आमच्याकडे तसं नाही आहे. गौराई ठेवतात आणि त्याची छान पूजा करून पिंड वगैरे काढून दुसऱ्या दिवशी त्याला शिरवतात आणि त्यानंतर मग गणपती बसतो. तर असं वेगळं वेगळं कल्चर आहे प्रत्येक ठिकाणचं. तर चला मग डेकोरेशनचं तुम्ही बघू शकता थोडंफार झालेलं आहे. आता जेवढं काही होईल तर तुमच्यासोबत शेअर करेल. कालचा व्हिडिओ तुम्हाला प्रचंड आवडला हेही मला माहिती आहे. आजच्या व्हिडिओला छान प्रतिसाद द्या, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी पानं आणलेली आहेत शम्मीनी. Wow, thank you.
आणि त्यांना म्हटलं तुम्ही परत कशासाठी गेले होते?
हां.
तर म्हटलं यार तीनच आणले, त्यांना दोन आणखी आणायचे होते. तू आणले का बरोबर? आणि आणले तोडून.
तर पूजेसाठी ॲक्च्युली मला थोडीशीच रेती पाहिजे होती महादेवाची पिंड काढण्याकरिता, पण रजतनी खूप सारी रेती आणली. त्यानंतर मी पूजा करून घेतली. माझ्याकडे गौराई असते मोस्टली, पण आता ते यावर्षी मला जमलं नाही, त्याच्यामुळे मी प्लेटमध्ये महादेवाची पिंड काढून घेतली आणि त्यानंतर मग त्याची पूजा केली छान. तर यावेळेसची हरितालिका मी अगदी थोडक्यात आटोपलेली आहे. चौरंगपाट न ठेवता एक ब्लाऊज पीस ठेवलं, त्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर महादेवाची पिंड ठेवून पार्वतीची पण पूजा करून घेतली आणि त्यानंतर जे साज असते आपल्या आरसा वगैरे ते सगळं ठेवून घेतलं. मोस्टली काकडी आणि कणस ठेवते, पण कणस मला त्यावेळेस मिळालं नाही. तर अशा प्रकारे मी पूजा करून घेतली. पानं आणले होते 5 प्रकारचे शमीने, त्याला छान स्वच्छ धुवून 16-16 काढून घेतले आणि ते 5 प्रकारचे पानं मी त्या पिंडाला वाहले, महादेवाच्या पिंडाला वाहून घेतले आणि त्यानंतर पोथी वाचली.
त्यानंतर जी हरतालिकेची कहाणी आहे ती वाचली, आरती करून घेतली आणि नमस्कार केला. तर अशी झाली माझी हरतालिकेची पूजा. त्यानंतर आली किचनमध्ये आणि किचनमध्ये सुरू होतं रजतच्या छान छान मस्त पोळ्या. छान केलं रजत पोळ्या. रजतने आणि शमीने खोले. नंतर नंतरच्या गोल झालं रे चांगल्या.
काही काही एकदम अँटिक झाले.
खूप अँटिक झालं नाही? <laughs> छान केल्या पण पोळ्या. जेवण झाल्यानंतर एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला, तो मी पुढे तुम्हाला एक्सप्लेन करतेच. पण त्यानंतर आम्ही सगळेजण बसलो छान डेकोरेशनसाठी, कारण आम्हाला आटपवायचं होतं. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येणार होते म्हणजे 7 तारखेला. त्याच्यामुळे सगळं फास्ट करणं खूप गरजेचं होतं. तर आम्ही पटपट सगळेजण मिळून डिसाईड केलं की सगळ्यांनी थोडं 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 थोडं, तर सगळ्यांनी आम्ही मिळून काम केलं. त्या या ठिकाणी आम्हाला एक आसन बनवायचं होतं गणपती बाप्पांसाठी. तर आम्ही पाकळ्या बनवून घेतल्या, ज्या वेल्वेटच्या कापड होते आमच्याकडे त्यांनी, आणि त्याला छान मस्त अशी मोत्यांची लेस लावून घेतली. हे काम करत असताना खूप मज्जा येत होती. आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या, मस्ती सुरू होती, गणपती बाप्पाचे गाणे सुरू होते आणि आम्ही सगळ्यांनी बसून टाईम लॅप्स लावून हे सगळं डेकोरेशनचं काम केलं. मध्येच छान मस्त प्रतिभानी गरम गरम चहा आणला आमच्यासाठी. चहासुद्धा आम्ही एन्जॉय केला. आणि जसे मी लाल पानं बनवले आणि त्या लाल पानांना सगळ्यांनी छान मोती लावले, तर त्याच प्रकारे छोट्या साईजचे हिरवे पानं बनवले, हिरव्या पाकळ्या बनवल्या आणि त्याला पण छान मोती लावून घेतले. त्याला ॲक्च्युली आम्ही डायमंड लावले अर्ध्या अर्ध्या साईजला, कारण आम्हाला जो एक हे करायचं होतं, कारण आम्हाला जे आसन बनवायचं होतं ते तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी मिळून ॲक्च्युली ते सगळं काम केलं. त्यानंतर त्याला वाकवायचं होतं हिरव्या पानांना आणि त्या लाल पानांना. त्यासाठी आमच्याकडे जो तार होता तो लावून घेतला आणि त्याला छान सेलोटेपने चिपकवून घेतलं. पण थोड्या वेळाने सेलोटेप तो निघत होता म्हणून ग्लू गनने त्याला फिक्स केलं आणि जशा आकाराचं पाहिजे आपल्याला त्या आकाराचं आपण छान पद्धतीने आपण डेकोरेट करू शकतो. अशा पद्धतीने आम्ही सगळं सेट करून ठेवलं. आणि जो काही वेल्वेटचा थोडाफार कापड उरलेला होता त्याचे मी छोटे छोटे पॅचेस केले, जेणेकरून ते रांगोळीसारखे यूज करता आले पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर आम्ही दोघे बाहेर गेलो आणि या दोघांनी पूर्ण घर खूप छान पद्धतीने डेकोरेट केलं. माळा लावायच्या होत्या फुलांच्या, त्यानंतर टेबल सजवायचा होता, जे आम्ही अगोदर डिसाईड केलं होतं की असं असं करायचं आहे. तर आम्ही शॉपिंग करून येतपर्यंत तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळं रेडी होतं. तर आता जस्ट आलो आम्ही शॉपिंग करायसाठी सुपर मार्केटमध्ये. आणि हे बघा, हो 5 फळं होतील ना, आणि बनाना होतील. शॉपिंग करायला आलो आम्ही आणि हे बेबी बनाना घेतले पहिल्यांदा साईज. तर जस्ट आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि केळं भरपूर आणले.
केळं किती आणलीत? देवा उद्या त्याच्यासाठी, गणपतीसाठी.
हां, पूजेत ठेवायला, त्याच्यानंतर शिरा करायला. पण गंमत म्हणजे
हे केवढूशे.
हो, <laughs> प्रतिभाने खूप टेस्टी लागतात.
पहिल्यांदाच बघितले इतके छोटे केळ.
हो, मी म्हणजे व्हिडिओजमध्ये बघितले होते, मी कधी खाल्ले पण नाही आणि बघितले पण नाही म्हणजे प्रत्यक्षात.
मी पण नाही खाल्ले. म्हणजे मी ते झाडाला लागतात ना तेव्हा बघितलं होतं डायरेक्ट, म्हणजे असतात म्हणून छोटे, पण ते ओरिजिनल नाहीच, खाल्ले तर कधीच नाही.
हां हां. आणि आता पूजेला सकाळी तर हे कणस नव्हतं मिळालं मला, आता मिळालं तर आता ठेवून देते मी एक.
आणि आज सगळे देवाचे. यो असं तुला टेस्ट करायचं आता.
हो, मला टेस्ट करायचे आहे, काढावं लागेल पहिले हे तर. छोटे छोटे केळ <laughs> किती छोटे आहे का. पहिल्यांदाच ट्राय करत आहे मी हे. तर आता मी सगळे मिळून खाऊ. तू पण घे एक. त्यांना, हो, त्यांना सगळ्यांना देते.
तू खा ना आधी.
खूप छान असते म्हणे हे.
चाकू दे.
अरे वेगळंच आहे.
एकदम पातळ साल आहेत.
हो, सालं बघ किती पातळ आहेत <laughs> आणि सॉफ्ट आहे.
येलो येलो आणि चांगलं आहे.
एक मिनिट हा. छान आहे, पण गोड नाही आहे खूप. तुला खूप गोड नाही.
तुरट असल्यासारखं.
हां, नाही नाही, कच्चं नाही.
कच्चं फळ जसं असतं पिकायच्या आधी.
हां हां, पिकलेलं आहे पण चव गोड नाही आहे खूप.
पिकलं आहे पण चव तशी आहे.
तर काल आमची इंडियावरून आलेली बॅग काढली आणि बरंच तेल लागलं आहे सामानाला. तर यात आहे चवळा भेळ, छत्रपती संभाजीनगरची फेमस. तर चला आज आपण चवळा भेळ बनवूया आणि तुम्हाला पण दाखवते. तर चवळा भेळ बनवण्याची एक्झॅक्ट रेसिपी मला नाही माहिती. तर मी काय केलं, हे चवळा भेळ एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा टाकला आणि आपले जे बेसिक मसाले असतात, तिखट आहे, मीठ आहे, त्यानंतर चाट मसाला, या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करून घेतल्या. मिरचीसुद्धा ॲड करतात आम्ही, पण आम्ही इथे मिरची ॲड केली नाही. पण मला पर्सनली चवळा भेळ खूप आवडते आणि मी नेहमीच संभाजीनगरला गेले की खात असते. खालचं पण.
थोडंसं दे, कारण आम्ही ते परत बाकी सगळं मिक्स करणार त्यात.
हां.
हो.
Wow, what a dish!
संभाजीनगरची चवळा भेळ.
Oh my God.
Wow, इंडियावरून
साठी. हम्म.
चवळा भेळला मॉडिफाईड करून अस्सल भेळ बनवली त्यांनी.
आणि स्टीलचे मोठे
चवळा भेळला मॉडिफाईड केल्यानंतर बघा.
चल धर.
पहिले बॉबीला दे, मी खाल्लेले ऑलरेडी.
चायनीज भेळ.
रजतला हेच नाहीये.
मस्त, शमी छान झाली खरंच.
आता रुपाली इथे ओम बनवते आहे आणि आमचा विचार आहे की इथे जे जागा आता रिकामी आहे तिथे ओम लावायचा. आणि मग हा लाल कागद एक आणलेला उरला आहे. कागद पेपर असं ही वेगळी थोडीशी शीट आहे, जाड वेल्वेट टाईप एक्झॅक्टली.
जाड वेल्वेट टाईप आहे तो.
आणि तिने ते छान ओम काढलेलं आहे आणि मग ते कट करून ह्याच्यावर बनवणार. तर आपण आता बनवून घेऊया आणि मग बनवल्यावर कसा बनवला ते बघूया.
जसं की तुम्हाला सांगितलं, पूजा झाली मस्तपैकी आणि त्यानंतर रजतनी छान बटाट्याची भाजी केली होती रस्स्याची, खूप टेस्टी झाली होती. आणि <laughs> पोळ्या तुम्ही बघितल्याच कशा आहेत, तर खूप मजा आली. जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर माहिती नाही काय झालं तर एक एक करून आम्ही सगळेजण झोपलो. थोड्या वेळानंतर बघितलं तर आवाज येतो हॉलमध्ये यांच्या सगळ्या गोष्टींचा. तर मी उठून बघितलं त्यांचं काम सुरू झालं होतं. मग सगळे एकमेकांना विचारायला लागले की अरे जेवणामध्ये काय टाकलं होतं नेमकं, सगळ्यांना झोप आली. तर खूप मस्त जेवण झालं होतं आणि त्यानंतर मग आम्ही परत आमच्या कामाला सुरुवात केली. आणि केळाची गोष्ट तुम्हाला दाखवलीच आम्ही, केळ खाल्लं आणि त्यानंतर आम्ही विचार केला स्वयंपाकाचं काय करायचं आणि मग आम्हाला आठवली संभाजीनगरची चवळा भेळ, तर ती आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केली. छान होती, चव पण खूप छान होती. पण त्यात मग ॲडव्हान्स म्हणून थोडंसं आणखी मॉडिफिकेशन केलं आणि फरसाण वगैरे टाकून छान भेळ झाली. आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं आणि स्वयंपाक वगैरे सुरू असताना मला ओम बनवायचा होता, तर मग मी तो बनवला छान सुंदर असा. पहिले आखून घेतलं आणि त्याला कट केलं. तर माझा ओम 70% बनवून झालेला आहे. फक्त त्याचे जे बॉर्डर आहे त्याला मोती लावायचे होते, मोती संपले, सकाळी जाऊन घेऊन येऊ. तर तुमच्यासाठी खूप छान इंटरेस्टिंग व्लॉग्स घेऊन येणार आहे. आणि तुमच्या रिक्वेस्ट पण होत्या की युरोपमध्ये गणेशोत्सव कसा होतो आणि काय, तर बर्लिनमध्ये खूप मोठी रॅली असते आणि ते सगळं तुमच्यासाठी दाखवण्यासाठी मी खूप जास्त उत्सुक आहे. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मी खूप उत्सुक आहे. आमचं सगळं डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे आणि तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये बघायलाच मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या घरी पण गणपती बाप्पा बसतात का आणि काय डेकोरेशन असते किंवा काय तुमचे जे काही फोटोज वगैरे तुम्हाला शेअर करायचे असतील ते इंस्टाग्रामवर मला मेसेज करून नक्की शेअर करा. तर असा होता आजचा दिवस. आजच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया उद्या सकाळी आपल्या रोजच्या वेळेवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.